नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, तुमच्या मुलाला बहिणी किती आहेत? मित्र हो, ज्यांचे ओठ पिळले तर आईचं दूध गळायला लागेल, इतक्या लहान पाच वर्षाच्या आतील मुलींचं योनी शोषण करण्याची कल्पना देखील अंगावर काटा उभा करते. आश्चर्य वाटतं की मनुष्य इतक्या खालच्या पातळीवर कसा काय उतरू शकतो. पश्चिम बंगाल आणि त्यानिमित्तानं काल त्याचा निषेध करण्यासाठी बदलापूरमध्ये दिवसभर उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रमाणात निदर्शनं झाली. पश्चिम बंगालमध्ये एका प्रशिक्षणार्थी डॉक्टर महिलेवर बलात्कार झाला आणि तिची हत्या झाली आणि या विषयात सर्वोच्च न्यायालयानं लक्ष घातलंय स्वतःहून आणि त्याची सुनावणी चालू आहे. या दोन प्रकरणांना माझ्या दृष्टीनं तीन अंग आहेत. एक म्हणजे त्यातलं राजकारण, दुसरं म्हणजे एकंदर आपला स्त्रीविषयक दृष्टिकोन आणि तिसरं म्हणजे आपला समाज तो कोणत्या दिशेनं वाटचाल करतो आहे. यातलं राजकारण असं आहे की बदलापूरला काल जी निदर्शनं झाली ती सगळीच उत्स्फूर्त होती असं नाही. त्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारविरुद्ध एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार या त्रिकुटाचं जे सरकार आहे ते जमलं तर जितकं करता येईल तेवढं अपकीर्त बदनाम करायचं या हेतूनं सुद्धा काही लोक सामील झाले होते. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी या डाव्या आघाडीच्या आहेत, महाविकास आघाडीच्या आहेत, मोदींना विरोध करतायत. त्यामुळे पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींवर तुम्ही राजकारण आणून सूड घेणार असाल तर आम्ही महाराष्ट्रात तुम्हाला सोडणार नाही, असं एक घाणेरडं राजकारण खेळलं जात आहे. माझं म्हणणं असं आहे की तुलना करा, महाराष्ट्र सरकारनं लगेच त्वरित कृती कारवाई योजली आणि लगेच प्रकरण मार्गाला लावलं, कुणालाही क्षमा केली नाही.
पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी पुरावे दडपण्याचा प्रयत्न केला, काही झालंच नाही असं दाखवलं आणि त्यांचा कायदा सुव्यवस्थेवर काहीही अधिकार नाही, नियंत्रण नाही, त्यांच्या ताब्यात नाही हे दिसून आलं. आणि पश्चिम बंगालची परिस्थिती वेगळी आहे, तो ते सीमेवरचं राष्ट्र आहे आणि पश्चिम बंगालची जे सीमावर्ती जिल्हे आहेत ते सर्व मुस्लिम बहुल झालेले आहेत आणि तिथे महिलांवर अत्याचार ही नित्याची गोष्ट आहे. त्यामुळे पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र यांची तुलना करता येत नाही. अर्थात दोन्ही ठिकाणचे अपराध हे अत्यंत गंभीर आणि अत्यंत हीन स्वरूपाचे आहेत. त्यामुळे याच्यात राजकारण कोणीही करू नये. हा मानवीय अधिकाराचा आणि स्त्री सन्मानाचा विषय त्या दृष्टीनं आपण पाहायला पाहिजे. आता आपला स्त्रीविषयक दृष्टिकोन काय आहे तो पाहू. स्त्रीविषयक दृष्टिकोन हा कुटुंब संस्थेतून निर्माण होतो. पूर्वी आपली कुटुंब मोठी असायची, त्यामुळे अनेक स्त्रिया, मग काकू, मावशी, आत्या, सगळ्या चुलत बहिणी, मावस बहिणी, सगळ्यांचे संबंध असायचे आणि स्त्रीविषयक एक निर्मळ, निरोगी, घट्ट असा दृष्टिकोन तयार होत असे. आत्ता बहुतेक घरामध्ये नवरा बायको, एखादा मुलगा असली तर एखादी मुलगी, माणसं, कुटुंब संस्था, कुटुंब संख्या अत्यंत कमी आहे. मला एक उपाय नेहमी असा सुचतो की मी प्रत अनेक घरात फिरतो त्यावेळेला लहान मुलांना बहिणी नसतात आणि ते एकटेच आपला जीव मोबाईलवर वगैरे रमवत असतात आणि एकंदर समाजाच्या भोवतालचं जे वातावरण आहे तर स्त्रीविषयक दृष्टिकोन निरोगी होईल लहानपणापासून असं ते नसतं, असं पोषक वातावरण नसतं. तर मी ज्या ज्या घरात जातो त्यांना असं सुचवतो की तुमच्या मुलाला सख्खी असली तर सख्खी, नाहीतर चुलत, नाहीतर मावस, नाहीतर मामे, नाहीतर आते, नाहीतर मानलेली बहीण, पण वर्षातून एकदा सगळ्यांना एकत्र बोलवा आणि नातेसंबंध दृढ होऊ द्या, घट्ट होऊ द्या. रक्षाबंधनाचा उद्देश तोच आहे. आपल्याला कोणीतरी बहीण आहे आणि स्त्रीकडे बहीण म्हणून बघायचं असतं. हा संस्कार हळूहळू लोप होतोय असं मला वाटतं. तर मी हा उपाय अनेकांना सुचवतो, तो या व्हिडिओच्या माध्यमातून पण सुचवतो की आपल्या मुलांना बहिणी शोधा, बहिणी निर्माण करा. म्हणजे स्त्रीविषयक एक वेगळी आपुलकी, आत्मीयता, नातेसंबंध. आत्ता काय आहे की स्त्री ही केवळ भोगदासी आहे असा एक दृष्टिकोन चुकीचा असेल पण तयार होतोय. आता समाज एकंदर कसा आपला वाटचाल करतोय ते पाहू.
पूर्वी आपल्याकडे श्री के क्षीरसागर नावाचे एक फार मोठे टीकाकार होऊन गेले. मी शाळेत आणि महाविद्यालयात असतानाची गोष्ट म्हणजे जवळजवळ चाळीस पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट आहे. या श्री के क्षीरसागरांना जर शा शाळा महाविद्यालयात स्नेहसंमेलनाच्या वेळेला प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं आणि त्यांच्या हस्ते जर पारितोषिक वितरण होणार असेल आणि पारितोषिक घेणाऱ्या जर मुली असतील, मग त्या विद्यार्थिनी का असेना, शाळेतमधल्या किंवा महाविद्यालयातल्या, श्री के क्षीरसागर त्यांना जो काही पुरस्कार पारितोषिक असेल तो दिल्यानंतर हात जोडून नमस्कार करत असत, हस्तांदोलन करत नसत, पाठीवर थाप मारत नसत, डोक्यावरून हात फिरवत नसत. आणि याविषयी त्यांनी लेख लिहून आपली भूमिका स्पष्ट केली आहे की स्त्रीला इतक्या सहजपणे सवंगपणे स्पर्श करू नये, स्त्रीचा स्पर्श शक्यतो टाळण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे आणि तिला हात जोडून नमस्कार केला पाहिजे आणि तिचा सन्मान राखला पाहिजे. त्यानंतर मग काळ पालटला आणि मग टी व्हीवर टी व्हीचं आगमन झालं, दूरचित्रवाणी स्वयंपाकघरात घराघरात शिरला आणि मग लहान मुलांच्या संगीताच्या स्पर्धा व्हायला लागल्या. तर ते जे परीक्षक बोलावलेले असायचे त्यांना जर एखादं गाणं आवडलं आणि ती गाणारी जर मुलगी असेल तर हे आपल्या खुर्चीवरून म्हणायचे, इतकं चांगलं गायलीस तू, मला तुला हक करावं असं वाटतंय. हक करावं असं वाटतंय म्हणजे जवळ घ्यावं असं वाटतंय. माझ्या मनात प्रश्न यायचा की तुझा संबंध काय त्या मुलीला जवळ घेण्याचा? तू काय तिचा भाऊ आहेस का कोण आहेस तिचा? तू एक परका पुरुष आहेस. तर इतकी अशी सलगता, इतकी सवंगता आपण दाखवायची का, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आता मध्यंतरी एका मोठ्या उद्योगपतीच्या मुलाचं लग्न झालं आणि त्या लग्नाला जे लोक उपस्थित होते तर ती दृश्य आपल्याला दूरचित्रवाणीवरून दिसली. तुम्ही बारकाईनं बघितलीत की नाही मला माहीत नाही, पण मी कोण कोण सेलिब्रिटीज आले होते, कोण कोण मोठ्या व्यक्ती, महनीय व्यक्ती कोण कोण आल्या होत्या ते मी पाहत होतो. ज्या महनीय महिला आल्या होत्या त्यातला एखाद दुसरा अपवाद, सन्माननीय अपवाद वगळता बाकीच्या महिला ज्या आल्या होत्या त्या काय पोशाख घालून आल्या होत्या हो. बहुतेकांनी आपली छाती उघडी राहील असं पाहिलं होतं आणि मला सांगायला देखील लाज वाटते की आपली वक्षस्थळं दिसतील लोकांना अशा प्रकारे त्या पोशाख करून आल्या होत्या. त्या उद्योगपतीच्या मुलाच्या लग्नात जसा एक ड्रेस कोड असतो सरकारी कार्यक्रमामध्ये, ज्या कार्यक्रमाला राष्ट्रपती, राज्यपाल, पंतप्रधान असतील तिथे ड्रेस कोड असतो, मंगलवेश, सन्माननीय वेश. तसं या उद्योगपतीच्या लग्नात तुम्ही छात्या उघड्या टाकल्या पाहिजेत असा काही असा काही ड्रेस कोड होता का? जे तुमच्या शरीराचे भाग केवळ आणि केवळ तुमच्या नवऱ्यानंच बघायला पाहिजेत ते तुम्ही लोकांना का दाखवता? आणि तरी दाखवले तरी टी व्हीवरून त्याचं प्रदर्शन का होतं? मला अत्यंत खटकणारी ही गोष्ट आहे. तर असे जर असा मारा जर तरुण पिढीच्या दृष्टीवर होत असेल, तरुण पिढीच्या मेंदूवर, त्याच्या मानसिकतेवर, तर स्त्रीविषयी सन्मानाची भावना त्याच्यातून हळूहळू कमी होते. आपण आपल्या वासनांची तृप्ती करण्यासाठी आपण स्वातंत्र्याचा दुरुपयोग करू शकतो. समाज त्याविषयी आपल्याला काही कठोरपणे शिक्षा करणार नाही, आपल्याला जाब विचारणार नाही, अशी एक बेडर वृत्ती हल्ली तरुणांमध्ये तयार होते. रात्रभर मद्य प्राशन करायचं आणि सकाळी जोरदार गाड्या हाकून माणसांना उडवायचं, ही जी प्रवृत्ती आहे तीच प्रवृत्ती आपल्याला जी मुलगी आवडली किंवा जी मुलगी उपलब्ध झाली तिचं योनी शोषण करायचं, अशा स्वातंत्र्याच्या भन्नाट कल्पना आपल्या समाजात शिरतायत आणि हळूहळू दृढ होऊ पाहतायत. याच्यावर उपाय असा आहे की कुटुंब संस्था पुन्हा भक्कम करणं आणि स्त्रियां, आपल्या मुलांना, आपल्या नातवांना भरपूर बहिणी आहेत आणि त्या बहिणी वारंवार येत आहेत, त्याची भाऊ म्हणून चौक आपली कोणीतरी भाऊ म्हणून चौकशी करतंय, ही भावना, हा विश्वास, ही आपुलकी हल्ली लुप्त होत चालली आहे. तर आपल्याला बहिणी असल्या पाहिजेत भरपूर, अशी एक भावना, अशी एक व्यवस्था आपल्याला निर्माण करायची आहे. आपलं शैक्षणिक धोरण जे आहे आता नव्यानं आखतायत केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार, त्याच्यामध्ये आपल्या एकंदर तरुण पिढीचा स्त्रीविषयक दृष्टिकोन आणि याच्यामध्ये मागासपणा, डावी विचारसरणी, जगात काय चाललंय तुम्ही बघता की नाही, काय तुमचे हे बुरसटलेले विचार, असं काहीही नाही आहे. मी जे सांगतोय ते समाज स्वास्थ्यासाठी सांगतोय.
आपली भारतातली किंवा हिंदूंची कुटुंब संस्था ही जगामध्ये आदर्श संस्था मानली जाते आणि या कुटुंब संस्थेमध्ये आपण एकमेक एकमेकामध्ये इतके गुरफटलेले असतो, इतके व्यस्त असतो की आपल्यावर बाहेरची आक्रमणं, वैचारिक, भावनिक, ही आपल्यावर हल्ला करू शकत नाहीत. कुटुंब संस्था हेच आपलं एक मोठं संरक्षण कवच असतं, हे आपण विसरलो. हे इतर देशांना माहिती आहे. ब्रिटनच्या पंतप्रधान महिला, त्यांनी हे सांगितलेलं आहे की भारत जो टिकला आहे तो कुटुंब संस्थेमुळं, मार्गारेट थॅचर त्यांचं नाव, भारत जो टिकला आहे तो कुटुंब संस्थेमुळे टिकला असं मार्गारेट थॅचर म्हणाल्या होत्या. तर आपण स्त्री सन्मान ज्याच्यामध्ये अंतर्भूत आहे, ज्याच्यामध्ये जो संस्कार आहे स्त्री सन्मान, असं शैक्षणिक धोरण आपण आता राबवायला सुरुवात केली पाहिजे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.